नमस्कार मंडळी, मराठवाडी बोलीभाषेतून आणि विनोदी भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात आणि हृदयात घर करून बसलेले दिग्गज अभिनेते म्हणजे मकरंद अनासपुरे. अगदी साधं व्यक्तिमत्व, चेहऱ्यावर एक निरागस हास्य, बोलके डोळे, समोर आले की नजरच हटत नाही. अशा या दिग्गज अभिनेत्यांचा जन्म 20 जून 1973 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झाला. मकरंद अनासपुरे यांचा जन्म एका साधारण घरातच झाला. त्यांच्या घरात कलेचा तीळमात्र वावर नव्हता. एकमेव मकरंद अनासपुरे यांनाच ॲक्टिंगची आवड होती. त्यांची भूमिका विनोदी असो किंवा गंभीर, ती प्रेक्षकांच्या मनात नेहमीच घर करते. मकरंद अनासपुरे यांना एक अभिनेता, सामाजिक कार्यकर्ते आणि संवेदनशील व्यक्ती म्हणून आज आपण ओळखत असलो तरी त्यांच्या इथपर्यंतचा प्रवास खूपच खडतर आहे. आज आपण त्यांचा सिनेप्रवास आणि सामाजिक कार्याबद्दल जाणून घेणार आहोत. चित्रपटसृष्टीत येण्यासाठी मकरंद अनासपुरे यांनी सुरुवातीला खूप धडपड करावी लागली. सुरुवातीला त्यांनी मिळेल त्या भूमिका केल्या. मकरंद अनासपुरे यांनी हिंदीमध्ये माय फ्रेंड गणेशा, जिस देश में गंगा रहता है, CID, तू तू मैं मैं इत्यादी हिंदी TV मालिका आणि चित्रपटात काम केले होते. मकरंद अनासपुरे मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश मिळाल्याचे पूर्ण श्रेय नाना पाटेकर यांना देतात. त्यांना मराठवाडा बोलीभाषेचा वापर करून त्यांच्या करिअरची सुरुवात केली होती. सातच्या आत घरात आणि कायद्याचे बोला या दोन चित्रपटामुळे त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली. सचिन पिळगावकर दिग्दर्शित लोकप्रिय कॉमेडी शो तू तू मैं मैं मध्ये त्यांनी छोटी भूमिका केली होती. सरकारनामा या प्रख्यात चित्रपटातून त्यांच्या करिअरला सुरुवात झाली. मराठी टेलिव्हिजनवर फू बाई फू कॉमेडी शोमध्ये जज म्हणून देखील ते दिसले. मकरंद अनासपुरे यांच्या लक्षणीय कामापैकी सातच्या आत घरात, जाऊ तिथं खाऊ, साडेमाडे तीन, दे धक्का, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, गाढवाचं लग्न, पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा याहून अधिक चित्रपट आहेत. त्यांचे सगळे चित्रपट एक से बढ़कर एक आहेत. तर मंडळी, ही झाली मकरंद अनासपुरे यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर त्यांची पत्नी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा.
फार कमी लोकांना माहीत आहे की त्यांची पत्नी शिल्पा अनासपुरे या देखील एक दिग्गज अभिनेत्री आहेत. मात्र सध्या त्या सिने इंडस्ट्रीत जास्त कार्यरत नाहीत. या जोडप्याचे आंतरजातीय विवाह केला असून त्यांच्या लग्नाला घरच्यांचा पूर्ण पाठिंबा होता. शिल्पा अनासपुरे मुंबईच्या आहेत. त्यांनी नाटक व चित्रपटातही काम केले आहे. खरे तर जाऊबाई जोरात या नाटकात 2000 साली काम करत असतानाच दोघांची पहिली भेट झाली. या काळात मकरंद यांचे शिल्पा यांच्यावर प्रेम जडले आणि त्यांनी शिल्पा यांना लग्नाची मागणी घातली. 30 नोव्हेंबर 2001 साली औरंगाबादमध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. या जोडप्याला एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे. मकरंद अनासपुरे आणि शिल्पा अनासपुरे यांनी लग्नानंतर काही एकत्र चित्रपटात काम केले आहे. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटात ते एकत्र झळकले. मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर यांनी 2005 साली नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. तर मंडळी, कशी वाटली कॉमेडी किंगची संपूर्ण माहिती? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.